पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरातील निपाणी टाकळी रस्त्यावर नवीन झालेल्या प्लॉटिंग येथे महेश आवटे यास मारवाड गल्ली येथून त्याच्या घरून ऑटोरिक्षात टाकून घटनास्थळी नेण्यात आले होते. तेथे महेश आवटे याच्या अंगावर पेट्रोल टाकून जाळण्यात आले. ही घट धक्कादायक घटना सहा एप्रिल रोजी रात्री दहा वाजता घडली होती. सेलू उपजिल्हा रुग्णालय व पुढे परभणी येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असताना रविवार तेरा एप्रिल रोजी सकाळी सात वाजता महेश आवटे याचे अखेर निधन झाले. निधनानंतर घटनेतील तिन्ही आरोपीवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती या घटनेचा तपास करणारे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे यांनी दिली आहे. क्षुल्लक कारणावरून उभयतात वाद झाला आणि शेवट महेश आवटे यांच्या मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल झाल्यानंतर सोनू पवार, मोबिन खान पठाण यांना ताब्यात घेतले असून ते दोघेही न्यायालयीन कोठडीत असून सय्यद अझहर या घटनेतील तिसरा आरोपी अद्यापही फरारच आहे. दरम्यान साठ टक्के जळालेल्या महेश आवटे याचे तेरा एप्रिल रोजी सकाळी सात वाजता अखेर मृत्यू झाल्याने या घटनेतील तिन्ही आरोपीवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे पुढील तपास करत आहेत. या घटनेमुळे सेलू शहरात खळबळ उडाली असून आरोपी हे महेश आवटे याचे मित्रच असल्याचे पोलीस तपासात पुढे आले आहे. Narayani matching centre, Mondha, Selu.